Thane महानगरपालिकेला स्टेम प्राधिकरणाकडून होणाऱ्या पाणीपुरवठा योजनेमधील दैनंदिन देखभाल दुरुस्तीची महत्त्वाची कामं करण्याकरता बुधवार दिनांक 20 डिसेंबर रोजी सकाळी 9 ते गुरुवार दिनांक 21 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजेपर्यंत 24 तासांचा शटडाऊन घेण्यात येणार असल्याने पाणीपुरवठा बंद राहणार आहे. यामुळे Thane महानगरपालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेचं नियोजन करून टप्प्याटप्प्याने Thane शहरात एक वेळ पाणीपुरवठा सुरू ठेवण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. त्या अनुषंगाने Ghodbunder road, Patlipada, Pawarnagar, Kothari compound, Azadnagar, Dongripada, Waghbil, Anandnagar, Kasarvadavali, Ovala इत्यादी ठिकाणचा पाणीपुरवठा बुधवारी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत बंद राहील व Samtanagar, Ritu park, Siddheshwar, Eternity, Johnson, jail, Saket, Uthalsar, Retibandar, कळव्याचा व मुंब्र्याच्या काही भागात बुधवारी रात्री 9 ते गुरुवारी सकाळी 9 वाजेपर्यंत पाणीपुरवठा बंद राहील. अशा रीतीने टप्प्याटप्प्याने एक वेळ पाणीपुरवठा सुरू ठेवण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. शटडाऊनमुळे पाणीपुरवठा पूर्वपदावर येईपर्यंत पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबाने पाणीपुरवठा होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवावा व Thane महानगरपालिकेस सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं आहे.